आज अ, आंतरवाली सराटी येथे मनोजदादांचं सहा दिवस झाले आमरण उपोषण चालू आहे. त्यांनी उपचार घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला आहे, पाणी सुद्धा घेत नाहीये. दादांनी सांगितलंय आपले जे राजकीय लोक नेते आहे त्यांना वेठीस धरा. आपण एक मराठा मावळा आहे, त्यांना विचारू त्यांच्या दा, दादांना जे आदेश दिलेला आहे त्याच्यावरती काय करू शकता ते पुढे.
नमस्कार, मी रामनाथ बोंबे, आडगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथून आम्ही दादाची काल तब्येत खालावल्यामुळं नाकातून रक्तस्राव झाला, त्यामुळं घरी करमलं नाही आम्हाला. त्यासाठी आम्ही सर्वजण आज गाडी करून दादाची तब्येतीची काळजी असल्यामुळे सर्वजण आलो. खूप विनंती केला दादांना पाणी घेण्यासाठी, पण ते काही ऐकत नाही. ते नाही ऐकत तर माझं असं म्हणणं आहे सरकारला, आपण जे सगळे आश्वासनं मान्य केले तर मग दादाची आता काय जायची वाट बघता का तुम्ही? पंधरा तारखेला अधिवेशन घेणार होतात, सोळा गे वीस केली, कधी एप्रिल सांगता कधी मे सांगता, साडेपाच महिने असेच गेले. द्यायचं तर द्या, नाहीतर नका देऊ, पण एकदा दादाची विनवणी करण्यासाठी आपण पण या ठिकाणी या आणि त्या आमचा अंत आता पाहू नका. मराठ्याचा अंत आता संपलेला आहे. यानंतर समोर जे काही होईल ते तुम्हाला पेलणार नाही, कारण घराघरातून सगळे मावळे आता आंतरवालीकडे निघत आहेत. तरी सरकारने कृपया उद्या किंवा आज दखल घेऊन दादाचं उपोषण सोडवावं आणि आम्हाला आमचा न्याय द्यावा. धन्यवाद.